नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल सोते. तर आपण घेऊन आलोय आज शुगर केन. शुगर केन म्हणजे ऊस.
ऊसाच्या प्लॉटवरती. आणि हा जो प्लॉट आहे, आपण याच्यावरती मागे एक कोरोजनच्या ड्रिंचिंगचा व्हिडिओ बनवलेला होता.
अगदी
तर आज त्याचे रिझल्ट बघण्यासाठी आलेलो आहे. साधारणतः 4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे हा.
तब्बल 4 महिन्याचा प्लॉट आहे.
तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो त्याच्या रिझल्ट बद्दल.
या इकडे मित्रांनो,
आपण त्या पहिल्या व्हिडिओमध्ये जी चर्चा केलेली होती, ते पानांची रुंदी, ऊसाची वाढ, ऊसाचा होणारा फुटवा, त्याबद्दल आपण ते बोललेलो होतो. आज तुम्हाला ते प्रात्यक्षिक रिझल्ट दाखवायला घेऊन आलेलो आहे परत प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं हा जो
मिनिमम 4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो हा. तर 4 महिन्याचा प्लॉटचा रिझल्ट आपण तुम्हाला 2 व्हिडिओ मध्ये दाखवलेला आहे. एक 1.25 महिन्याच्या नंतर आपण ड्रिंचिंग करून दाखवलेला आहे, त्यानंतर 2 महिन्याच्या नंतर तुम्हाला ड्रिंचिंग करून दाखवला प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ऊस अशा प्रकारे आपण 4 महिन्याच्या अगोदर ड्रिंचिंग केलेली होती, तर त्याचे रिझल्ट आपल्याला आज बघायला मिळतात. ते पानाची रुंदी, पानाचं तेज बघू शकता, फुटवा, आणि तुम्ही कांड्या बघू शकता. कांड्या हे बघू शकता मित्रांनो, कांड्या छान प्रकारे खूप टोटल कोंब वरती आलेले मित्रांनो. एक कोंब असा फेल नाही झालेला मित्रांनो,
पानांच्या ऊसाच्या पेऱ्यामध्ये अंतर वाढलेलं आहे आणि प्रत्येक फुटवा एकदम चांगल्या प्रकारे फुटलेला आहे.
बघू शकता. कुणी म्हणणारही नाही का हा 4 महिन्याचा ऊस आहे. तब्बल 4 महिन्याचा ऊस झालेला आहे मित्रांनो. हा कोराजनचे फायदे किती, कशा प्रकारे पेऱ्यातलं अंतर वाढले, वाढायचं अंतर बघा तुम्ही, खूप छान प्रकारे जास्त लांबलेला आहे वाडा. पानाची रुंदी बघा, पानाचं तेज बघा मित्रांनो, आणि फुटवा बघा मित्रांनो, छान प्रकारे असा फुटवा आलेला आहे. आणि याचा जो आपली जी आळी असती, आळीचा प्रादुर्भाव अजिबात झालेला नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता कोणत्याही कांडीला अजिबात आळीचा प्रादुर्भाव झालेला नाही. तर खोडकिडीचा पण प्रादुर्भाव जाणवलेला नाही याला. म्हणजे ज्यापासून आपण 1.25 महिन्यापासून ड्रिंचिंग केलेली आहे ह्या शुगर केन वरती, तर त्यापासून आपण याची जी अर्ली ड्रिंचिंगचे फायदे बघू शकता मित्रांनो. म्हणजे याचा जो कंटेंट रिसिडिव्ह असतो तो 3 महिन्यापर्यंत या ऊसाच्या शिल्लक असतो.
पिकांमध्ये शिल्लक असतो.
तर 3 महिने हा जो क्लोरोएंटरनेलिप्रोल हा कंटेंट हा म्हणजे काम करत असतो आळीवरती किंवा मांसपेशीवरती. जी आळी चाटते त्या आळीच्या मांसपेशीवर डायरेक्ट अटॅक करते, तिचं पिशवीचं तोंड बंद करते आणि 5 मिनिटात आळीचं काम तमाम होऊन जातं. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता हा ऊस किती छान प्रकारे वाढलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हे जे वाढायचे पानं, वाढायची साईज, कांडीतलं अंतर, फुटवा, जो फुटवा खालून फुटला मित्रांनो तो सगळा फुटवा वर आलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही पानाची रुंदी बघू शकता, पानाचं तेज बघू शकता तुम्ही, ग्रीनरी बघू शकता तुम्ही.
जवळजवळ साधारणतः तळ हाताच्या रुंदी एवढे पान झालेले आहे.
4 बोटाचं म्हणजे 4 बोटाचं, म्हणजे 4 इंचाचं पान थोडक्यात.
तर मित्रांनो, तुम्ही कोरोजनची ड्रिंचिंग केले अवश्य करा व अशा प्रकारचं उत्पन्न, अशा प्रकारचं पीक तुम्ही घेऊ शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि शुगर केन बद्दल ज्याला काही अडचणी किंवा क्वेश्चन असतील तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता मित्रांनो. आम्ही त्या प्रकारे तुम्हाला त्या पिकावरती सोल्युशन देऊ शकतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, छान प्रकारे कांद्यातलं अंतर, पानाची रुंदी बघू शकता मित्रांनो तुम्ही. इतका हिरवेगार पण आलेला आहे, इतकी ग्रीनरी आलेली आहे भयानक. खूप छान प्रकारे म्हणजे असा फुटवा झालेला आहे मित्रांनो. खूप छान प्रकारे कांड्यातलं अंतर बघू शकता मित्रांनो. कुणी म्हणणार पण नाही हा 4 महिन्याचा ऊस आहे.
एकदम
जो जाता होता शेतकरी तो म्हणतो हा 6 महिन्याचा ऊस असेल किंवा 6.5 महिन्याचा. मिनिमम हा 4च महिन्याचा ऊस आहे मित्रांनो. हा कोराजनचा फायदा आहे मित्रांनो.
चांगल्या योग्य प्रकारचा रिझल्ट त्या शेतकऱ्याला मिळालेला आहे.
बघू शकता कोराजनचे फायदे मित्रांनो. कोराजन वापरल्यामुळे काय झालंय, किती भयानक फुटवा. हे बघा, तिची हाईट बघा मित्रांनो. मिनिमम हा जवळजवळ 5.5, 6, 6.5 फूट पर्यंत हिची हाईट गेलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही कोराजनचे फायदे बघू शकता मित्रांनो. फायदे आणि तोटे हे लक्षात घ्या मित्रांनो. अजून पण तुम्हाला सांगेल मित्रांनो, अशा प्रकारे खूप सारे प्रोडक्ट बाजारामध्ये आलेले आहे, डुप्लिकेशन पण वाढलेले, पण जो फायदा आहे मित्रांनो शेतकऱ्याला तो फायदाच होणार मित्रांनो. कोराजन योग्य वेळी योग्य स्टेजला वापरास मित्रांनो, खूप फायदा आहे मित्रांनो. फुटवा बघा मित्रांनो आणि ग्रेनरी बघा ऊसाची आणि पानांची रुंदी बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल आपला शेतकरी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.